हाय मित्रांनो, तुम्हाला तर थंबनेलवरून समजलंच असेल की काय झालं आहे काय नाही, कशाचा व्हिडिओ आहे. तर साक्षी और प्रमीर दादासोबत खूप वाईट झालं आहे बरं का. कारण त्यांचं छोटंसं बाळ जे की आत्ताच आलं होतं या जगामध्ये, तर हे आता जगात नाही आहे. तर सगळे लोक त्यांना खूप ट्रोल करत आहेत की त्यांच्याबद्दल वाईट वाईट बोलत आहेत की त्यांना काळजी घेतली आली नाही असं तसं. तर खरंच त्यांना ट्रोल करू नका, कारण येणं आणि जाणं हे आपल्या हातात नसतं, हे देवाच्या हातात असतं. तर साक्षीच्या बाळाला तर पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली बरं का. मला तर खूप दुःख वाटत आहे त्यांच्यावर काय होत असेल. तर खरंच त्यांना खूप वाईट बोलू नका, त्यांना ट्रोल करू नका. आणि खरंच साक्षीचं वय पण कमी आहे आणि त्यात तिला असं एवढा मोठा धक्का बसलेला आहे. तर डॉक्टरांना तर आधीच त्यांना सांगितलं होतं, पण त्यांनी त्यांचं ऐकलं नव्हतं. तर डॉक्टरांचं जर ऐकलं असतं तर आज तुमच्यावर हे दिवस आला नसता असं मला वाटायला लागले. तर खरंच साक्षीला पण किती पेन झाला असेल डिलिव्हरीमध्ये. तर एक बाईचं दर्द एक बाई समजू शकते. तर खरंच बरं का, खूप दुःख झालं.